म्हणतात ना, आयुष्यात संधी सहजासहजी मिळत नसतात, पण जर तुम्हाला संधी मिळाली तर त्या संधीला जाऊ द्यायचं नसतं. असंच काही केलंय भारतीय महिला क्रिकेटपटू शेफाली वर्मानं. ॲक्च्युअलमध्ये तिला वर्ल्ड कपमध्ये सिलेक्ट करण्यात आलं नव्हतं. ती घरी बसून वर्ल्ड कपची मॅच बघत होती, पण एका प्लेअरला इंजरी झाल्यामुळं तिला बोलवण्यात आलं आणि जेव्हा तिला ही संधी मिळाली, तिनं ह्या संधीचं सोनं करून दाखवलं, देशाची मान उंचवून दाखवली आणि भारताला विश्वचषक जिंकून दिलं. असंच काही तुमच्या आयुष्यात सुद्धा होऊ शकतं. जर तुम्ही आपल्या आयुष्यात रोज मेहनत करत असाल, कष्ट करत असाल आणि आपल्या आयुष्यात तुम्ही पुढे जाण्याचं स्वप्न बघत असाल, तर तुम्हाला सुद्धा एक दिवशी संधी मिळेल आणि त्या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे, त्या संधीला तुम्ही युटिलाइज केलं पाहिजे. त्यामुळं निराशावादी होऊ नका, नेहमीच आशावादी व्हा आणि मिळालेल्या संधीचं सोनं करून दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.